नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai तकच्या या विशेष लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक मोठी आणि तितकीच महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत, कारण की आपण सगळेच जण गेल्या दोन आठवड्यांपासून पाहतोय की नागपूर हिवाळी अधिवेशन असू दे किंवा इथे मुंबईमध्ये सुद्धा असू दे, शिवसेना आमदार अपात्रतेच्या संदर्भातल्या सुनावण्या ज्या आहेत ते विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे घेत होते आणि त्याच्यातनं साधारणतः असं दिसत होतं की एकतीस डिसेंबर जी डेडलाईन त्यांना सुप्रीम कोर्टने घालून दिलेली आहे ती डेडलाईनमध्येच ते निकाल लावतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती दोन्ही गटांकडनं. खास करून ठाकरे गटाला ती अपेक्षा होती की जी सुप्रीम कोर्टाने त्यांना डेडलाईन घालून दिलेली आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसची, त्याच्या आत हा आमदार अपात्रतेचा निकाल लागेल. पण आता जी माहिती आमच्या हाती येते त्याच्यानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे की त्यांना आणखीन तीन आठवड्यांचा वेळ हा वाढवून हवा आहे, कारण की दोन्ही गटांकडनं जी कागदपत्र सबमिट करण्यात आलेली आहेत, प्रतिज्ञापत्र असतील, पुरावे असतील, जे काही कागदपत्र ही त्यांच्याकडे आलेली आहेत त्याची संख्या ही दोन लाखांहून सुद्धा जास्त आहे आणि त्या, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा डिटेल स्टडी करण्यासाठी त्याच्यासाठी थोडा वेळ जो आहे तो आपल्याला वाढवून हवा आहे अशी मागणी ही विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टात केलेली आहे. अर्थात आता याच्यासाठी सुप्रीम कोर्ट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना वेळ वाढवून देणार का हे आपल्याला पाहायला हवं. याच्या आधी सुद्धा सुप्रीम कोर्टाने डेडलाईन घालून दिलेल्या होत्या विधानसभा अध्यक्षांना आणि वेळ वाढवून दिलेली होती, पण इथे सुद्धा अशाच पद्धतीने वेळ वाढवून दिला जाईल का हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या संदर्भातली सुप्रीम कोर्टातली सुनावणी ही उद्याच होणार आहे. देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर आतापर्यंतच्या या ज्या दोन केसेस, एकीकडे आपण पाहतोय की शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणातल्या केसेस गेलेल्या होत्या आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अपात्रतेच्या संदर्भातल्या केसेसमध्ये सुद्धा विधानसभा अध्यक्षांना डेडलाईन घालून देण्यात यावी, त्यांनी तात्काळ निर्णय घ्यायला त्यांना सांगावं असं विनंती करणारी शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली होती आणि त्यावर देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्याच बेंचसमोर या सुनावण्या होत होत्या. आता सुद्धा ही मागणी करण्यात आल्यानंतर उद्या सरन्यायाधीशांसमोर ही सुनावणी होईल आणि त्याच्यामध्ये बघायला हवं की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना ही वेळ वाढवून दिली जाऊ शकते का. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर. ऋत्विक, खरं तर तू सुद्धा स्वतःहून त्या सुनावण्या कव्हर केलेल्या आहेस, आम्ही सुद्धा तुझ्याकडनं ते अपडेट्स घेऊन प्रेक्षकांपर्यंत त्या सुनावणीतले प्रत्येक लाईव्ह अपडेट्स पोहोचवलेले आहेत आणि त्याच्यातनं साधारणतः हा अंदाज बांधला जातच होता की एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये ही सुनावणी पूर्ण होईल, कारण की विधानसभा अध्यक्षांनी बावीस डिसेंबरपर्यंत संपूर्ण सुनावणी पूर्ण करून मग शेवटचा आठवडा हा अंतिम निकाल लिहिण्यासाठी घेतलेला होता. पण आता मात्र असं समजतंय की विधानसभा अध्यक्षांना एक वाढीव वेळ हवा आहे, तर याच्यामागे काय प्रामुख्याने कारणं असू शकतात, का विधानसभा अध्यक्षांना तो वेळ वाढवून हवा आहे? आणि मुळात तुम्ही स्वतः तिथे अधिवेशनामध्ये आहात तर तुम्हाला ठाकरे गटाचे आमदार सुद्धा भेटत असतील, शिंदे गटाचे आमदार सुद्धा तिथे भेटत असतील, त्यांना सुद्धा असं वाटत होतं का की हा निकाल काही एकतीस डिसेंबरच्या आत लागणार नाही, कदाचित तो पुढेच जाऊ शकतो?
अनुजा, ज्या पद्धतीनं ही माहिती सकाळपासूनच मिळत होती की कुठेतरी विधानसभा अध्यक्षांनी आता क्रॉस एक्झामिनेशन जे आहेत विटनेसेसच्या त्या पूर्ण केलेल्या आहेत आणि एकतीस डिसेंबर पर्यंतचा निर्णय देण्याचा डेडलाईन जी सुप्रीम कोर्टने दिलेली होती त्यासाठी युद्ध पातळीवरती असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये, बॅक टू बॅक मॅरेथॉन अशा ह्या सुनावण्या घेऊन विधानसभा अध्यक्षांनी या ठिकाणी निर्णय निर्णय देण्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला होता.
हम्म हम्म हम्म
परंतु प्रामुख्याने आपण पाहिलं की ज्या क्रॉस एक्झामिनेशन्स आतापर्यंत विटनेसेसच्या झालेल्या आहेत यामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागला, ज्या वेळेत खाऊ पण ठरलेल्या होत्या. कारण मराठीतून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन आणि पुन्हा ट्रा ते ट्रान्सलेशन मराठीमध्ये करणं आणि हे सगळं लिखित स्वरूपात त्या ठिकाणी डॉक्युमेंट करणं आणि विटनेसेसचे क्रॉस एक्झामिनेशन जर आपण पाहिले आणि इतर ॲफिडेव्हिट्स ऑफ एव्हिडन्सेस सुद्धा जे सबमिट झालेले आहेत ते सुद्धा पाहिले तर जवळपास दोन लाखाहून अधिकचा हा सगळा कागदोपत्री हे व्यवहार झालेला आहे.
हम्म हम्म
आणि त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट्स जे आहेत हे सध्या विधान भवनाच्या याच कॅबिनेट हॉलच्या बाजूच्या एका खोलीमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. हे सगळे प्रोसेस करण्यासाठी तितका पुरेसा स्टाफ सुद्धा सध्या विधिमंडळात उपलब्ध नाही आहे.
हम्म
अर्थात नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे, जो स्टाफ ऑलरेडी हिअरिंगसाठी त्या ठिकाणी रिझर्व्ह करण्यात आलेला होता या स्टाफच्या आधारावरती त्यांच्या मदतीनं जर ही सुनावणी पूर्ण करून त्याबाबतचा राखीव निर्णय जो आहे हा एकतीस डिसेंबरच्या आत द्यायचा असेल तर ते खूप कठीण असणार आहे, अडचणीचं असणार आहे.
हम्म
अधिवेशनाचं सत्र सुद्धा या ठिकाणी सुरू आहे आणि ह्या अनेक टेक्निकल कारणांमुळे आणि वेळेच्या अभावामुळे कुठेतरी निर्णय प्रक्रियेमध्ये कुठं कुठलीही चूक होऊ नये किंवा ती नॅचरल जस्टिसच्या आड येऊ नये, जसं विधानसभा अध्यक्ष कायम म्हणत असतात, त्यामुळे त्यांनी आता सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली आहे आणि सुप्रीम कोर्टात जाऊन त्यांनी एक फ्रेश ॲप्लिकेशन फाईल केलेलं आहे. यामध्ये त्यांची प्रामुख्यानं हीच मागणी आहे की आम्हाला वाढीव तीन आठवड्यांचा कालावधी जो आहे हा निर्णय देण्यासाठी देण्यात यावा, कारण सुनील प्रभू वर्सेस eknath shinde ही जी सुप्रीम कोर्टात दाखल झालेली डिस्क्वालिफिकेशन पिटिशन होती या पिटिशनच्या आधारावरती ज्या काही सुनावण्या विधिमंडळात झालेल्या होत्या ह्या विधिमंडळाला एकतीस डिसेंबरची डेडलाईन ही बंधनकारक करण्यात आलेली होती आणि अगदी कडक शब्दात सुप्रीम कोर्टचे जज यांनी त्या ठिकाणी ताशेरे ओढलेले होते, कुठेतरी अध्यक्षांना खडे बोल सुनावलेले होते आणि हे सगळं पाहता अध्यक्षांनी जरी ही सुनावणी एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे सचोटीने प्रयत्न केलेले असले तरी आपण हेही पाहिलं पाहिजे की कुठेतरी आता अधिवेशनाचा काळ सुरू आहे, अधिवेशन सुद्धा एकवीस तारखेपर्यंत राहणार आहे आणि ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून हे सगळे डॉक्युमेंट्स सबमिट झालेले अनालाइज करून त्या ठिकाणी जर निर्णय द्यायचा असेल तर निश्चितपणे त्याला पुरेसा कालावधी हा दिला गेला पाहिजे आणि दोन लाखाहून अधिकचे डॉक्युमेंट्स जर त्या ठिकाणी तपासले जाणार असतील आणि याबाबतचा पुन्हा एकदा रिटर्न सबमिशन्स येणार आहेत, पुन्हा एकदा युक्तिवाद, अंतिम युक्तिवाद होणार आहे आणि हे झाल्यानंतर कुठेतरी विधानसभा अध्यक्षांना याबाबतचा अंतिम निर्णय द्यायचा आहे.
हम्म हम्म हो
त्यामुळं याला जो वेळ लागणार आहे तो वेळ आता सुप्रीम कोर्ट देणार का हे आपल्याला पाहावं लागणार आहे.
हम्म ऋत्विक, खरं तर आत्ता तू बोलता बोलता आपल्याकडे ती माहिती सुद्धा आहे की विधानसभा अध्यक्षांनी काय काय मागणी केलेली आहे सुप्रीम कोर्टाकडे. त्याच्यामध्ये अर्थात मागणी करताना सुद्धा तुम्ही तुम्ही खरं तर त्याच्या पूर्वी मला ती दृश्य दाखवायची आहेत स्क्रीनवर, ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की विधानसभा अध्यक्षांनी जसं म्हटलेलं आहे की लाखोंच्या संख्येने ते डॉक्युमेंट्स आहेत, इतक्या मोठ्या प्रमाणातले डॉक्युमेंट्स स्टडी करायला थोडा वेळ लागू शकतो. तुम्हाला स्क्रीनवर जी दृश्य दिसत आहेत, मी रिक्वेस्ट करेन आमच्या टीमला की ती फुल फ्रेम दृश्य दाखवावी जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना ती दिसतील. तर जे लाल बॉक्सेस गठ्ठा करण्यात आलेला आहे तो त्या सगळ्या पेपर्सचा गठ्ठा आहे जो तिथल्या कार्यालयामध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि तुम्हाला त्याची थप्पी दिसत असेल की ते एकावर एक एकावर एक इतके उंच की माणसं उभी आहेत त्याच्याहून सुद्धा जास्त हाईटने एवढ्या पद्धतीने ती आपल्याला बॉक्सेस पाहायला मिळतात किंवा तो गठ्ठा पाहायला मिळतोय. इतक्या मोठ्या संख्येने हे डॉक्युमेंट्स आहेत, म्हणजे साधारण आपल्याला तिकडे एक कपाट दिसते, ज्या कपाटामध्ये हे डॉक्युमेंट्स ठेवण्यात आलेले आहेत ते कपाटही पुरेसं नाहीये, ज्याच्यामुळे त्याच्यावरती सुद्धा हे डॉक्युमेंट्स ठेवण्यात आलेले आहेत. तर इतके जास्त संख्येने हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत जे तुम्हाला साधारण एका लाल कव्हरमध्ये बांधलेले पाहायला मिळत आहेत. ह्या सगळ्या डॉक्युमेंट्सचा अभ्यास जो आहे तो विधानसभा अध्यक्ष आणि अर्थात त्यांच्यासोबत त्यांना सहकार्य करायला एक टीम असू शकते, त्यांची लीगल टीम असू शकते ती, तर त्यांना सगळ्यांना या सगळ्या प्रोसेसमधनं जायचं आहे. आणि जसं आपण पाहतोय की विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे की अठरा ते वीस या तीन दिवसांमध्ये अंतिम सुनावणी होणार आहे, त्यामुळे त्याही सुनावणीतले जे मिनिट्स आहेत म्हणजे त्याही सुनावणीमध्ये काय होतं ते सुद्धा लिखित स्वरूपात येईल आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. या सगळ्या गोष्टींचा नंतर कंपायलेशन करून रिटर्न ऑर्डर जी आहे ती त्यांना लिहावी लागणार आहे आणि त्याच्यानंतरच ते तो निकाल देऊ शकणार आहे. त्या दरम्यानच्या काळात त्यांना या सगळ्या गोष्टींचा अभ्यास सुद्धा करावा लागणार आहे, केवळ कंपायलेशनचं ते काम नसणार आहे. आणि म्हणूनच विधानसभा अध्यक्ष इकडे सुप्रीम कोर्टाकडे ही मागणी करतायत की या संदर्भातला वेळ जो आहे तो आम्हाला वाढवून देण्यात यावा. आता ऋत्विककडे मला पुन्हा एकदा जायचं ही मुद्दा घेऊन की ऋत्विक, राहुल नार्वेकर यांनी जे सुप्रीम कोर्टात आपलं पिटिशन फाईल केलेलं आहे त्या पिटिशन मधला एक मुद्दा आहे जो खूप क्रुशियल ठरतोय. As of eleven December two thousand twenty-three, cross-examinations of five out of seven witnesses of the respondents have been concluded and the counsel of for the petitioner has indicated to the uh, honorable speaker that he would conclude his cross-examination latest by thirty, uh, thirtieth December. आता ह्या गोष्टीतनं ही गोष्ट स्पष्ट होतीये की आज तारीख आहे पंधरा, राहुल नार्वेकर यांच्याकडनं सुप्रीम कोर्टात जे पिटिशन गेलेलं आहे ते काही आज किंवा काल गेलेलं नाहीये. ज्या अर्थी ते as of eleven December twenty twenty three म्हणतायत, cross examination of five out of seven witnesses म्हणतायत. आत्ताच्या घडीला सगळ्या विटनेसेसचं क्रॉस एक्झामिनेशन झालेलं आहे, त्यामुळे हा उल्लेख आत्ता जरी पिटिशन केलेली असती तर त्याच्यात साहजिकच नसता. ज्या अर्थी ते फाईव्ह आउट ऑफ सेव्हन म्हणतायत त्या अर्थी आपल्याला माहिती आहे मंगळवारीच सगळ्या क्रॉस एक्झामिनेशन पूर्ण झालेले आहेत. मंगळवारीच बच्चू कडू यांचा नंबर होता, त्यांची होऊ शकली नाही. भरत गोगावले यांचा नंबर होता आणि भरत गोगावले यांच्या आधी दीपक केसरकर यांची सुद्धा उलट तपासणी झालेली होती, म्हणजे त्याही दिवशी नाही.
तर ही याचिका जी आहे ही एकतर रविवार किंवा सोमवारमध्ये करण्यात आलेली आहे. त्यांनी खास करून इथे ॲज ऑफ इलेव्हन डिसेंबर दिलेले, त्यामुळे याची शक्यता दाट आहे की अकरा डिसेंबरलाच विधानसभा अध्यक्षांनी ही मागणी सुप्रीम कोर्टाकडे केलेली आहे. तेव्हाच त्यांना लक्षात आलेलं होतं की आपल्याला अतिरिक्त वेळ जो आहे तो लागू शकतो. त्यामुळे ही पिटिशन आत्ता कालची परवाची नाहीये, तर अकरा डिसेंबरलाच विधानसभा अध्यक्षांनी ही सुप्रीम कोर्टात केलेली आहे. पण मला ऋत्विक तुझ्याकडनं हे पुन्हा एकदा समजून घ्यायचं आहे की अशा पद्धतीचा अशा पद्धतीच्या गोष्टी घडू शकतात. विधानसभा अध्यक्ष हे काही एकतीस डिसेंबरच्या आत निकाल लावणार नाही, तर कदाचित तो थोडा पुढे जाऊ शकतो, अशी भीती किंवा भीती नाही म्हणता येणार, पण अशी शक्यता ही शिवसेना ठाकरे गटाला वाटत होती का? त्यांना हे वाटत होतं का? त्यांना हे दिसत होतं का? कारण की खास करून त्यांचे हे सगळे नेते अनिल परब, अनिल देसाई, सुनील प्रभू हे सुनावण्यांच्या वेळेला तिथे उपस्थित असायचे. भले त्यांच्या गटाची उलट तपासणी असो वा नसो, पण ते सुनावण्यांच्या वेळेला खास करून तिथे उपस्थित असायचे. अधिवेशनात हे सगळे आमदार येतच असणार आहेत, तर त्यांना हे वाटत होतंच का की अशा पद्धतीने हा निकाल थोडा लांबणीवर पडू शकतो?
अर्थात म्हणजे याबाबतची शक्यता त्या ठिकाणी व्यक्त केली जात होती दोन्हीही गटाकडनं, म्हणजे उद्धव गट असेल किंवा eknath shinde यांची शिवसेना, दोन्हीही बाजूने अशा पद्धतीची शक्यता व्यक्त केली जात होती. कारण एकूणच सुनावणी दरम्यान ज्या पद्धतीनं क्रॉस एक्झामिनेशन सुरू होते आणि या क्रॉस एक्झामिनेशन्समध्ये जी तांत्रिक बाबींचे अडथळे असतील किंवा भाषेमुळे अडथळे निर्माण होत असतील यामध्ये भरपूर वेळ जात होता.
हम्म
आणि अर्थात सायमल्टेनियसली आपण पाहतोय नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुद्धा सुरू आहे, ते सुरू असताना सुद्धा पॅरलली या ठिकाणी सुनावणी जी आहे ही घेतली जात होती.
हम्म
मात्र यामध्ये एक गोष्ट अधोरेखित करायला हवी की जर आता विधानसभा अध्यक्षांनी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे, अर्थात त्यांना डेडलाईन दिलेली आहे, त्यांना खडे बोल सुनावलेले आहेत, ताशेरे ओढलेले आहेत, परंतु विधानसभा अध्यक्षांकडनं हे वारंवार सांगण्यात येतं की एक स्वतंत्र कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे विधिमंडळ आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा एक स्वतंत्र कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे.
हम्म
त्यामुळे एकमेकांच्या कार्यक्षेत्रात, एकमेकांच्या अधिकार क्षेत्रात हस्तक्षेप किती करू शकतो यालाही काही मर्यादा आखून दिलेल्या आहेत. त्यामुळे अशा पद्धतीचं वर्डिक्ट किंवा अशा पद्धतीचा आदेश जे आहेत हे सुप्रीम कोर्टाने जरी दिलेले असतील तरी ते विधी विधिमंडळाला किंवा विधिमंडळाच्या कार्यालयाला किंवा विधी विधानसभा अध्यक्षांना ते बंधनकारक आहेत का यावरही वेगळी पुन्हा एकदा डिबेट होऊ शकते. आणि अर्थात तसं नसल्यामुळे कदाचित त्याला लागणारा वेळ किंवा ते पूर्ण प्रोसिजर जे आहे ही पूर्ण करून त्या ठिकाणी अंतिम निर्णयापर्यंत पोहोचण्यासाठी विधिमंडळ अध्यक्षांना निश्चितपणे हा अधिकार आहे की ते वेळ वाढवून मागू शकतात आणि त्यासाठी पुरेशी कारणं सुद्धा ते या त्यांच्या ॲप्लिकेशनमध्ये त्यांनी नमूद केलेली आहेत. अर्थात आता उद्या जर या संदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार असेल तर सुप्रीम कोर्ट याबाबत कशा पद्धतीनं या सगळ्या ॲप्लिकेशनकडे पाहतं आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणी निर्णय देतं हे आपल्याला पाहावं लागणार आहे.
हम्म
परंतु त्याचबरोबर मला असं वाटतं की उद्धव गटाकडनं ही सुद्धा संधी जी आहे ही दवडली जाणार नाही. उद्धव गट मधले काही नेते जे आहेत हे ऑफ रेकॉर्ड बोलताना सांगत होते की यांनी जर निर्णय वेळेत दिला नाही किंवा यांनी जर वाढीव वाढीव वेळ मागण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आम्ही त्याला आक्षेप घेऊ. यापूर्वी सुद्धा आपण पाहिलेलं होतं की जे वेळापत्रक ठरवण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले होते विधानसभा अध्यक्षांना, त्यावेळेस विधानसभा अध्यक्षांनी वेळापत्रक तयार करून सुप्रीम कोर्टात सुपूर्द सुद्धा केलेलं होतं. परंतु हे वेळापत्रक हे वेळखाऊ आहे, हे गरजेचं नाही आहे, हे अयोग्य आहे, अशा पद्धतीचा आक्षेप घेणारा कुठेतरी इंटरव्हेन्शन जे आहे हे उद्धव गटाकडनं सुप्रीम कोर्टात फाईल करण्यात आलेलं होतं आणि पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाकडून एकतीस डिसेंबरची तारीख जी आहे ही अंतिम करण्यात आलेली होती.
हम्म. हम्म.
यानंतर सुद्धा जर आपण पाहतोय की किती प्रामाणिकपणे आणि अगदी फार युद्ध पातळीवरती आणि फास्ट ट्रॅकवरती ही सगळी सुनावणी जी आहे ही पूर्ण करण्याचा प्रयत्न जरी विधिमंडळ अध्यक्षांकडनं झालेला असला तरी त्याला जो लागणारा वेळ आहे आणि त्याला जो लागणारा स्टाफ आहे, जे रिसोर्सेस आहेत ते जर पुरेसे नसतील तर निश्चितपणे कुठेतरी न्याय प्रक्रियेला बाधा तर येणार नाही ना, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.
हम्म.
आणि हा ऐतिहासिक निर्णय असणार आहे. अवघ्या देशाचं या निर्णयाकडे लक्ष लागलेलं आहे, कारण वन ऑफ इट्स काइंड अशी ही केस आहे आणि या केसवरती अनेक प्रेसिडेंट्स पुढचे जे आहेत हे ठरणार आहेत. आणि या सगळ्या कारणांमुळे अनुजा मला असं वाटतं की सुप्रीम कोर्ट मला वाटतं याचा कुठेतरी कन्सिडर करतील, सकारात्मक विचार करतील आणि जर उद्धव गटाने याला पुन्हा एकदा हस्तक्षेप केला आणि पुन्हा एकदा त्यांनी या विरोधात जाऊन काही याचिका किंवा ॲप्लिकेशन फाईल करण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा एकदा मला वाटतं या सगळ्या नव्या वादाला तोंड फुटताना पाहायला मिळेल.
हम्म.
अनुजा.
आणि यात हे सांगून विसरता कामा नये ऋत्विक, कारण की मध्ये काही गोष्टी ज्या उद्धव ठाकरे गटाकडनं सुद्धा सबमिट करण्यात आलेल्या होत्या त्याच्यामध्ये सुद्धा नार्वेकरांचं म्हणणं होतं की तुम्हाला घाई आहे जर हा निकाल लावण्याची तर अचानक तुम्ही अचानकपणे नवीन कागदपत्र सबमिट करून चालणार नाही, याने सुनावणी आणखीन लांबू शकते, सुनावणी लांबेल हे लक्षात घेऊनच मग बच्चू कडूंची उलट तपासणी जी आहे ती करायलाच देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे आता बघायला हवं की जर याच्यामध्ये ठाकरे गट सुद्धा आक्षेप घेत असेल तर त्याच्यावर इकडे राहुल नार्वेकर यांची त्याच्यात बाजू काय असणार आहे पाहावं लागणार आहे, कारण की काही ठिकाणी त्याचा उल्लेख दिसतोय की अचानक सुद्धा काही कागदपत्र सबमिट करण्यात आल्याचा उल्लेख याच्यामध्ये याचिकेत करण्यात आलेला आहे. जाता जाता ऋत्विक, मला फक्त एवढंच सांगायचं की नंदकिशोर शिर्के आपले प्रेक्षक आहेत जे विचारतायत की पत्रकार कुठून बोलतायत, त्यांच्या माहितीसाठी सांगते की रात्रीचे जवळपास साडे दहा झालेले आहेत तरी सुद्धा दिवसभर हिवाळी अधिवेशन कव्हर केल्यानंतर सुद्धा ऋत्विक भालेकर आपल्याला नागपूरच्या विधिमंडळामधनंच हे सगळे लाईव्ह अपडेट्स देत होतात. ऋत्विक, खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढ्या रात्री कनेक्ट झालात आणि या सगळ्या संदर्भातली सविस्तर माहिती दिली त्यासाठी. मला फक्त पिटिशन जी आहे राहुल नार्वेकरांची, त्याच्यामध्ये काय काय माहिती आहे ती प्रेक्षकांसमोर ठेवायची आहे की राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाला नेमकं काय काय सांगितलेलं आहे. ज्याच्यामध्ये आपण पाहिलं तर राहुल नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे की it is submitted that moreover the winter session of the Maharashtra Assembly will get over on twenty eight December twenty twenty three, after which the legislature uh, legislature secretariat has to move from Nagpur to Mumbai, which takes about two three days. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला इथे महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संपतंय, पण नागपूरहून पुन्हा ही सगळी कागदपत्र आणि जे काही दरम्यानच्या काळात सुनावण्या नागपूरमध्ये झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जे सगळं त्यांनी नोट डाऊन करून घेतलेलं आहे, तर त्या सगळ्या गोष्टीसुद्धा नागपूरहून मुंबईला आणण्यामध्ये एक साधारण दोन ते तीन दिवसांचा कालावधी हा जातो. नागपूरहून मुंबईला यायचं, मुंबईत त्या सगळ्या गोष्टी सेटल करायच्या, नागपूरमधून निघताना त्या सगळ्या गोष्टींचं पॅकिंग करायचं, याच्या सगळ्यामध्ये दोन तीन दिवस जाणार आहेत, हे इथे विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की hence even if the hearing of the disqualification petitions is over on twenty second December, the speaker would not be able to pursue the papers and work on the judgments before twenty six December. त्यांचं असं म्हणणं आहे की जरी बावीस डिसेंबरपर्यंत आम्ही सगळ्या सुनावण्या पूर्ण केल्या पिटिशन्सवरच्या, तरीसुद्धा सव्वीस डिसेंबरच्या आत काही शक्य होणार नाहीये आम्हाला सगळं पेपरवर्क करेपर्यंत किंवा जजमेंटपर्यंत पोहोचेपर्यंत. म्हणजे पेपरवर्क करतील, अभ्यास करतील, जजमेंटपर्यंत पोहोचतील सव्वीस डिसेंबरपर्यंत, पण नंतर सगळी लिखित स्वरूपातल्या कारवाई करावी लागणार आहेत, कार्यवाही करावी लागणार आहे, ज्याच्यासाठी पुढचा वेळ लागणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे पुढे, Therefore, in view of the above, it is submitted that it is uh, clear that the Honorable Speaker has put in all earnest efforts to abide by the timeline detect, directed by this Honorable Apex Court to conclude disqualification petitions within the directed time period, that is thirty-first December. Uh, इथे नार्वेकरांकडनं हे सांगण्यात येते की तुमच्याकडे आता या सगळ्या गोष्टी तुम्ही सबमिट केलेल्या आहेत, ज्याच्याद्वारे तुम्हाला हे समजू शकेल की कशा पद्धतीने सुनावण्या घेण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे आमच्याकडनं जेवढे जेवढे शक्य आहेत ते सगळे एफर्ट्स, सगळे प्रयत्न अगदी खऱ्या अर्थानं आम्ही केलेले आहेत, पण तरीसुद्धा एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये या सगळ्या पिटिशन्स मार्गी लावणं हे शक्य होणार नाहीये, जी डेडलाईन आम्हाला अपेक्स कोर्ट म्हणजे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाकडनं देण्यात आलेली आहे. However, Despite all the extraordinary efforts put in, the Honorable Speaker would only be able to close the disqualification petitions for judgments and not be in a position to deliver judgments in the disqualification petitions before thirty-first December. इथे ते सांगतायत की आम्ही जजमेंट याच्यामध्ये काढू शकतो, म्हणजे निकाल जो आहे तो विधानसभा अध्यक्षांचा तयार होऊ शकतो या कालावधीमध्ये जी डेडलाईन सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे, पण ते जजमेंट डिलिव्हर करायचं असतं, ते डिलिव्हर करण्यासाठी ते निकालपत्र लिहावं लागतं, त्याच्यासाठी वेळ लागतो आणि जे काही आम्हाला एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये शक्य होणार नाही. It is highly impossible to deliver judgment असं त्यांनी म्हटलेलं आहे. It is highly impossible to deliver judgment to conclude disqualification petitions within the directed time period. हे शक्य होणार नाहीये एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये जजमेंट डिलिव्हर करणं, याचा सुद्धा उल्लेख याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. अर्थात त्यांनी पुढे हे सुद्धा म्हटलेलं आहे की It is pertinent uh, at this juncture to uh, reiterate that there are in total thirty-four petitions, one thirty-three respondents in which fifty-six M L As are sought to be disqualified on various grounds under paragraph two uh, one B. म्हणजे त्यांनी दहाव्या शेड्यूलमधले हे सगळे सांगितलेले आहेत पॅरेग्राफ जे आहेत ते, की या सगळ्यामध्ये म्हणजे दहावं शेड्यूल पाहून त्याच्यामधले जे नियम आहेत ते पाहून मला ठरवायचं आहे, ज्याच्यामध्ये चौतीस याचिका आहेत छप्पन्न आमदारांसंदर्भातल्या आणि ज्याच्यामध्ये एकशे तेहतीस जण रिस्पॉन्डंट्सच आहेत. Thus there are in total thirty four petitions. याचं सुद्धा पुन्हा या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत ज्या त्यांनी म्हटलेल्या आहेत. And that thus uh, it is humbly submitted humbly submitted that this honorable court may kindly consider extending the time for delivering judgments, final orders in subject disqualification petitions by three weeks, that is twenty-first January. म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतचा वेळ मागितलेला आहे. म्हणजे ऑलमोस्ट आत्तापासनं एक महिन्यापेक्षा सुद्धा जास्तचा वेळ. अर्थात त्यांना डेडलाईन ही एकतीस डिसेंबरपर्यंतची होती, त्यांच्याकडे तेवढा वेळ होता, पण त्या पलीकडे जाऊन त्यांनी आणखीन एकवीस दिवस मागितलेले आहेत, तीन आठवडे. एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसची वेळ जी आहे ती मागितलेली आहे. म्हणजे एकवीस जानेवारी हा साधारणतः रविवार आहे, तर एक जानेवारी ते एकवीस जानेवारी असा पूर्ण एकवीस दिवसांचा एक्स्ट्रा पिरियड जो आहे तो विधानसभा अध्यक्ष इथे ऑनरेबल सुप्रीम कोर्टकडे मागत आहेत. प्रेयरमध्ये सुद्धा त्यांनी हेच म्हटलेलं आहे की आम्हाला जजमेंट डिलिव्हर करण्यासाठी एकवीस जानेवारीपर्यंतची जी वेळ आहे ती वाढवून देण्यात यावी, अशी मागणी सुद्धा याच्यामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केलेली आहे. आता मणिपूरच्या केसमध्ये काय झालेलं आहे आणि इथे तसंच होऊ शकतं का असं आपल्याला तंतोतंत सांगता येणार नाही, कारण प्रत्येक ठिकाणी विधानसभा अध्यक्षांनी नेमके काय एफर्ट्स घेतलेले आहेत, कशा पद्धतीने सुनावणी पूर्ण पुढे नेलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या ठरतात. त्यामुळे तिथे जो निकाल लागलाय तोच इथे ॲप्लिकेबल होईल असं अजिबात म्हणता येणार नाही. त्यामुळे आता पाहायला हवं की सरन्यायाधीशांसमोर ही जेव्हा आता सुनावणी उद्या जाईल त्यावेळेला याच्यावर देशाचे सरन्यायाधीश काय उत्तर देतात आणि महत्त्वाचं म्हणजे की याच्यावर ठाकरे गटाची भूमिका काय असणार आहे हे यासाठी महत्त्वाचं आहे. आणि हा वेळ यासाठी सुद्धा वाढवून मागितला जातोय, कारण की आपल्याला माहिती आहे की विधानसभा अध्यक्ष जो काही निकाल देतील त्याच्या विरोधामध्ये म्हणजे जर आमदार अपात्र ठरले इथे शिंदेंचे तर शिंदे गट हा सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो, ठाकरेंचे आमदार अपात्र ठरले तरी सुद्धा इथे ठाकरे गट सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो आणि जर विधानसभा अध्यक्षांनी कुठलेही आमदार अपात्र ठरवले नाहीत तरी सुद्धा ठाकरे गट सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो, कारण त्यांचं तर म्हणणं आहे की हे आमदार अपात्र ठरणारच. त्याच्यामुळे आज ना उद्या ही केस जी आत्ता विधानसभा अध्यक्षांसमोर सुरू आहे त्याची ज्युडिशियल स्क्रुटिनी जी आहे ती देशाच्या सर्वोच्च न्यायालयाकडनं होणार आहेच. त्याच्यामुळे इथे घाई गडबडीने निकाल लावून चालणार नाही, प्रत्येक गोष्ट ही बारकाईनं तपासावी लागणार आहे आणि कायद्याच्या चौकटीत बसते की नाही, प्रत्येक कायदा हा योग्य पद्धतीने इथे लावण्यात आलेला आहे की नाही, चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी होता कामा नयेत, याची पुरेपूर काळजी ही विधानसभा अध्यक्षांना घ्यावी लागणार आहे, कारण की या गोष्टीची पुढे जाऊन स्क्रुटिनी ही थेट देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये होणार आहे. त्यामुळे जशा पद्धतीने महाराष्ट्र सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भरत गोगावले यांना शिवसेनेचा मुख्य प्रतोद म्हणून जी मान्यता दिली जी सुप्रीम कोर्टाने नंतर बेकायदेशीर ठरवली. हा सुद्धा एक प्रकारे नार्वेकर यांच्यावर लागलेला खूप मोठा एक डाग म्हणू शकतो आपण. राज्यपालांसंदर्भात सुद्धा काही गोष्टी या सुप्रीम कोर्टाने म्हणवले म्हणलेल्या होत्या की ज्या त्यांनी योग्य पद्धतीने केल्या नाहीत. आता पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाकडनं असा रिमार्क घेणं हे अर्थातच उचित ठरणार नाही. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांना सुद्धा योग्य वेळ घेऊनच आणि बरोबर पद्धतीनेच हा निकाल लावावा लागणार आहे आणि त्याच्यासाठीच ते त्यांचं म्हणणं आहे की मी सव्वीस डिसेंबरपर्यंत निकाल काय आहे हे ठरवू शकतो, पण तो डिलिव्हर करू शकत नाही आणि त्याच्यासाठी त्यांना आता एकवीस जानेवारीपर्यंतचा वेळ ते वाढवून मागतायत. उद्या सुप्रीम कोर्टात काय होणार या संदर्भातले सुद्धा अर्थातच सगळे लाईव्ह अपडेट्स आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत आणि सुप्रीम कोर्ट जो काही निकाल देईल त्याचा कायदेशीर अर्थ नेमका काय निघतो आणि अर्थात त्याचे राजकीय परिणाम काय होणार याही संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्यासमोर ठेवू. जशा या संदर्भातल्या ठाकरे गट शिंदे गटाच्या प्रतिक्रिया येतील, स्वतः अध्यक्ष rahul narvekar यांनी कुठली प्रतिक्रिया दिली तर ती सुद्धा आम्ही तुमच्यासमोर नक्की ठेवू. यासाठी फक्त युट्यूब चॅनल जे आहे Mumbai तकचं ते तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा. Mumbai Tak डॉट इन या आमच्या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला थोड्याच वेळामध्ये ही संपूर्ण बातमी सविस्तररित्या वाचता येणार आहे. बघत रहा Mumbai Tak.